तपास संपूर्ण झालेला नाही आहे. तपासाअंती आपण ती प्रतिक्रिया देऊ. काम तर त्यांचं चांगलं आहे, का तपास यंत्रणा चांगली काम करते.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. संतोष देशमुख यांचे धाकटे बंधू धनंजय देशमुख यांनी राज्याचे मंत्री धनंजय मुंडे आणि देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या वाल्मिक कराड यांच्या विरोधात मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आहे. आता धनंजय देशमुख यांनी ही याचिका मागे घेतली आहे. दरम्यान आज संध्याकाळी देशमुख कुटुंबीय हे मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. धनंजय देशमुख यांनी वकील ॲडव्होकेट शोमित कुमार व्ही साळुंके यांच्याद्वारे पुढील तपासाबाबत न्यायालयानं योग्य तो आदेश देत तपासाला दिशा देण्याबाबत याचिका दाखल केली होती. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या नेटवर्कचे सर्व पाळेमुळे राजकीय लागेबांधे तथा जिल्हा प्रशासनात होणारा राजकीय हस्तक्षेप आणि संघटित गुन्हेगारीला मिळणारा राजकीय वरदहस्त तथा हस्तक्षेप कमी व्हावा याबाबत ठोस कार्यवाही करण्याचे निर्देश मुख्य सचिव, गृह मंत्रालय, राज्य शासन आणि पोलीस प्रमुख यांना द्यावे आदी मागण्या करण्यात आलेल्या. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध पाहता अपहरण आणि हत्येच्या तपासात कोणताही राजकीय हस्तक्षेप अथवा दबाव होणार नाही याबद्दल पावलं उचलत राज्य शासनाला त्यांच्या सरकारमधील कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे राज्य सरकारमधील मंत्रिपद तुर्तास काढून घेत सदरील घटनेचा तपास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत त्यांना मंत्रिपदापासून कायम दूर ठेवण्याचे आदेश द्यावे अशीही मागणी याचिकेत करण्यात आली होती. धनंजय देशमुख यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेण्यापूर्वी महत्त्वाची घडामोड घडली. धनंजय देशमुख यांनी आपली याचिका मागे घेतली आहे. सीआयडी आणि एसआयटीच्या माध्यमातून सुरू असलेल्या तपासावर आपण समाधानी असल्यानं ही याचिका मागे घेतल्याचं देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. रात्रीच्या सुमारास ही भेट होणार असल्याची माहिती आहे. देशमुख यांचे कुटुंबीय मुंबईकडे रवाना झालेत. आज मुख्यमंत्री फडणवीस हे देशमुख कुटुंबाला कोणतं आश्वासन देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.